तर मित्रांनो, आज आपण मस्त झणझणीत चुलीवरचं मटण बनवूया. तर त्यासाठी आधी छानशी छोटीशी चूल बनवून घेऊया. चूल बनवून त्या काड्या आणूया. इथे मटण घेतलं आहे एक किलो. आणि मटण नंतर चांगलं वॉश केलं आहे. हे बघा, आता वॉश केलं आहे. आणि I D नवीन आहे तर याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कांदा कापून घेतला आहे, अद्रक, कोथिंबीर आणि पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता चूल मस्त पेटवली आहे, त्याच्यावर बघून ठेवून द्यायचं. बघून याला चांगलं तपून घ्यायचं की त्याच्यात तेल टाकून कांदा द्यायचा आहे टाकून. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आणि आता अद्रक लसूणची पेस्ट जी आहे, कोथिंबीर, ते आपण टाकूया आता त्याच्यात. आता आपलं मटण पण रेडी आहे धुवून, तर ते पण टाकूया याच्यात. मीठ आणि हळद टाकूया. पाणी ठेवूया आता प्लेटीवर झाकण. पाणी तपलं की टाकून द्यायचं त्याच्यात. चांगलं शिजून घ्यायचं. कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट करून घ्यायची आहे. खोबरं आणि कांदा चुलीतच भाजून घेतला. अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट बनवून घ्यायची त्याच्यात. मटण पण शिजवून रेडी आहे. आणि मसाला पण तेल टाकून मसाला सोडून द्यायचा. चांगलं तेल तपलं की, तेल सुटलं की तेजपत्ता टाकून द्यायचा. त्यानंतर हळद टाकून द्यायची आणि लाल तिखट आणि काळा मसाला टाकून द्यायचा आहे आणि मटण मसाला. चांगलं तेल सुटू द्यायचं आहे याला.
हे बघा किती सारं तेल सुटलं आहे याला झणझणीत. मटण टाकूया आपण याच्यात. कसलं छान दिसतं आहे मित्रांनो. त्याच्यात पाणी टाकूया आपण. तर बाजरीची भाकर बनवून घ्यायची आहे इथे. तर हे बघा आपलं जेवण रेडी आहे. या जेवायला.